नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE DM या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, Fortuner डबल महाराष्ट्र चंद्रकांत पाटील यांचं एक हातात एक दुसरा बैल मैदान तयारी जवळपास 100% मित्रांनो होत आलेली आहे. आणि या मैदानावरती चिक्या बैलाचे मालक अजित जगताप कारुंडे हे पाहण्यासाठी आले होते. तर त्यांचं या मैदानाबद्दलचं आणि चिक्याबद्दलचं नियोजन कसं आहे पाहूयात पुढे.
नमस्कार.
काय सांगाल, आज खऱ्या अर्थानं तुम्ही इथं भेट दिली या मैदानावर, या भेटीचं कारण काय नक्की?
आज या बैलगाडी क्षेत्रांना आज चंद्रदादांनी जे व्यासपीठ प्राप्त करून दिले, आता आज त्यांनी गोवंश संवर्धनासाठी इतका मोठा निर्णय, भारतामध्ये पहिलंच मैदान आहे असं की बाबा Fortuner आज 2 Fortuner देतात दादा, साधारणपणे 2 थार, 5 ट्रॅक्टर आणि प्रत्येक गटासाठी दादांनी आज टू व्हीलर गाडी ठेवलेली आहे.
हां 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 हं, हां हं, हं,
त्याबद्दल चिक्या फॅन क्लब महाराष्ट्र राज्य आणि माझ्या कंपनीकडून दादांचं अभिनंदन सुरुवातीला, कारण एवढं मोठं व्यासपीठ आज जी बैलगाडी क्षेत्राला मिळाली ते दादांमुळे मिळालेलं आहे.
हं, हं. बरोबर.
आणि दादांचं जे थारचं मैदान होतं त्या मैदानाला एक्सपायर होऊन मी हा बैल चिकी हा मी खरंच घेतलेला आहे.
हां
तो बैलांचं नियोजन आमच्या जवळजवळ झाल्यात जमा आहे बरं का, पूर्ण झालेला 100% मला तर चालेल.
हां हां हां
बैल हा आमचा <clears throat> दोषामध्येच पळणार आहे.
हं,
हाय छान नियोजन. आणि जसे म्हणजे बकासूरच्या ही गाडी पळते आमची, घोटची पळते ही गाडी, मला वाटतं काहीतरी करून दाखवेल.
हां हां
कारण ह्या मैदानाला कसं आहे, पब्लिकचं प्रमाण खूप मोठं आहे आत्ता.
बरोबर, नक्कीच.
कारण जे कसं आहे, तर 2 मैदान आहेत आपलं, 3 फेऱ्याचं आणि त्यांचं जनरलचं मैदान आहे.
हां हां
पब्लिकचं प्रमाण खूप मोठं राहणार आहे.
हं,
आता इथं सर्वसाधारणपणे बरं का, कडेच्या म्हणजे पब्लिक जी आहे आपल्याला, पब्लिक आणि कडेच्या गाड्यांना म्हणजे कडेला गाडी गेल्यानंतर थोडंसं उन्नीस वीस होऊ शकतं, गाडीमध्ये नंतर काहीतरी घडल.
हां आणि विशेष म्हणजे मगाशी पण तुम्ही दादांबरोबर बोलताना उल्लेख केला की एक टॉपची जोडी पळणार होती, जर ओपनचं मैदान असतं तर ती कोणती जोडी?
ओपनची गाडी असतं तर काय येऊन जोडी आपली मराठीतली बकासूर आणि चिक्याचीच पडणार होती या मैदानाला.
हां, कारण आणि ज्यावेळी होतं, ज्यावेळी हे बॅनर होतं ओपन, त्यावेळी सगळ्यांनाच दागदुग लागली की ही गाडी 100% पळेल आणि Fortuner घेऊन जाईल. पण तरी पण तुम्ही आता म्हटलं की दुसरा बैल असेल तर दुसरा बैल पण परफेक्ट नियोजन केलंय. कसं पाहता मैदानाकडे?
मैदान म्हणजे व्यासपीठ दादांचं खूप मोठं आहे.
हम्म.
दादांनी कुठलं असं दादांचं बरं का पाठीमागचं काही गोष्टी राजकीय, आणि दादा हे आज मराठात चर्चित व्यक्ती आहेत ते. आता डबल मराठा केसरी होणं सोपं नाही आहे.
बरोबर.
आणि दादांचं सगळ्यात महत्त्वाचं प्रेम ह्या बैलगाडी क्षेत्रावर आहे हे आमच्या लक्षात आलं.
हम्म. हां
आणि भविष्यासाठी जे आज बैलांच्या विक्री होतात ते दादांनी त्याला खूप मोठी चालना दिली आहे. दादांच्या मैदानासाठी खूप मोठ्या खरेदी झाल्यात.
बरोबर
दादांना नसलं माहिती, दादांना आम्ही जनरल सांगितलं थोडंसं, दादा आज जवळजवळ आता 82 लाखाचा एक विक्रमी खरेदी झाली.
बरोबर. हां
त्यानंतर मला कालही 2-3 खरेदी मोठ्या मोठ्या झाल्या 20-20 लाख रुपयाच्या. म्हणजे ह्या मैदानासाठी साधारणपणे दादांचं कसं मत आहे बा, कोट्यावधी रुपयांची बैलाची खरेदी ह्या मैदानातून आता चालू झालेली आहे.
बरोबर.
त्याबद्दल दादांचे अभिनंदन. दादांनी बैल क्षेत्राला खूप मोठे व्यासपीठ प्राप्त करून दिले आपल्याला. आज Fortuner गाडी देणं म्हणजे सोपं नाही आहे बरं का,
बरोबर.
बरोबर.
कारण आज ते जवळजवळ 50 लाखाच्या आसपासचं ते बक्षीस असतं. दादांनी ट्रॅक्टर ठेवले आहेत, थार गाडी ठेवली आहे.
हे ह्या क्षेत्रात एक म्हणजे थोडक्यात ज्या लोकांना हे क्षेत्र माहीत नाही, आज आपला महाराष्ट्र राज्यामध्ये 15 कोटीचं आज आपलं राज्याची लोकसंख्या आहे, त्याच्यात शेतकरी हा जवळजवळ 7 ते 8 कोटीपर्यंत आहेत.
हां,
बाकीच्या लोकांना कळालं की काहीतरी वेगळं आहे, म्हणून आज ह्याच्याकडे आवर्जून पूर्ण महाराष्ट्र राज्य तर पाहतेच पाहते आणि भारत संपूर्ण देश हा हे काय आहे ह्या माध्यमातून देशाला कळणार आहे.
बरोबर. हम्म,
आणि दादांनी जर सांगितल्याप्रमाणे आपले मुख्यमंत्री पाठीमागं शिंदे साहेबांनी गाईला आई मानलेलं आहे आणि त्याचे संवर्धन ह्या बैलगाडीच्या ह्या स्पर्धेतून होत आहे.
हम्म.
हे दादांच्या जी संकल्पना आहे ती सत्यात उतरली आणि त्यांना जे आपली आईला जे संवर्धन त्यांनी दाखवले, बाबा आपल्या आज बैलगाडी क्षेत्रातनं पळाल्यामुळं, बैल पळाल्यामुळं गाई सांभाळण्याचं प्रमाण पहिलं कसं आहे, खाटीक लोकांना ह्या गाई जायच्या, हे चुकीचं होतं.
बरोबर बरोबर.
आपली आज गोमाता आहे, आई आहे आपली ती, ते दादांच्या काय ह्या नव्या म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रातल्या ज्या ह्या रेसमुळं हे जे संवर्धन झालं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज बैलाला विक्रमी किमती आल्यात.
बरोबर.
आज मी स्वतःच माझा बैल 55 लाखाला घेतला, शेवाळ्याबांनी 51 लाखाला बैल घेतला, उर्मिलताईंनी आज तो 51 लाखाला बैल घेतला, आज कामटे साहेबांनी तो 82 लाखाला घेतला.
हां. हम्म.
असे जे मोठे विक्रमी आणि आज एक मार्केटला मोठी व्यवहार चालू आहे 1.5 करोड रुपये किमतीचा. आज आपल्यातला अर्जुन बैलसुद्धा मोठ्या किमतीला मागितला आहे.
बरोबर.
म्हणजे आज जे असं चाललेलं आहे ह्यातनं काय झालेलं आहे, ह्याच्यामुळं आज जे शेतकरी आहे त्यांच्या घरी साधे गाई असल्यानंतर तो सांभाळ जी करतात लोक, खूप मोठा सांभाळ होतात. आणि ह्याचंच मुख्यमंत्री साहेबांना मला असं वाटतंय बरं का, शिंदे साहेबांना आणि दादांना जे म्हणतात ना आईचं जे मातृत्व त्यांना त्यातनं मिळालेलं आहे.
बरोबर बरोबर. नक्कीच. आणि नक्कीच आपण नियोजन तुम्ही परफेक्ट केलेलं आहे चिक्याचं. आणि आज पण एक नामांकित जोडी पळाली प्रेक्षकांच्या मला ती जोडी पळणार आहे थोडक्यात आज चोराडे मैदानात. नक्कीच आम्ही पण मैदानावर तुमचे परत एक बाईट घेऊ आणि ह्या मैदानासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद शेठ.